मी हुमरे बाप्पू साहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील भडंगवाडी या गावामध्ये आहोत. भडंगवाडीमध्ये येण्याचं कारण असं आहे की आज 27 ऑगस्ट आहे आणि आज 10 वाजल्यापासून मुंबईकडे मराठा समाज आरक्षणासाठी रवाना होत आहे. आणि मादळमोही सर्कलमधील एक छोटंसं गाव भडंगवाडी आहे. जवळपास या गावची लोकसंख्या 1000च्या आसपास आहे आणि अख्खं गाव या ठिकाणी आता मुंबईला रवाना होत आहे आणि यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण या ठिकाणी जाणून घेण्यासाठी भडंगवाडी या गावामध्ये या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण सर्वप्रथम या ठिकाणचे जी नागरिक आहेत या नागरिकांना आपण मुंबईला कशा प्रकारे जाणार आहेत, कशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे, आपण सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत.
एक मराठा, एक मराठा. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? एक मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो. मनोज दादा तुम आगे बढ़ो. एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आमच्या गावामध्ये मनोज दादाला मानणारा मोठा वर्ग आहे. संपूर्ण गावच आमचं मुंबईच्या दिशेने निघलेलं आहे आणि यावेळेस आमची ही मुंबई वारी आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघारी घेणार नाहीत. दादा एक एकनिष्ठ नेतृत्व आमच्या समाजाला, मराठा समाजाला लाभलेलं आहे आणि सबंध महाराष्ट्रातला मराठा समाज हा दादाच्या मागे एकमताने उभा आहे आणि यावेळेस कसल्याही प्रकारची माघार नाही. यावेळेस सरकारला आरक्षण दिल्याशिवाय भाग पाडू आम्ही, आरक्षण द्यावाच लागन अशी भावना जनसामान्यांची, मराठा तरुणांची झालेली आहे. आणि हे आरक्षण आम्हाला शैक्षणिक दृष्ट्या, राजकीय दृष्ट्या सर्व बाजूने आरक्षण भेटलं पाहिजे, यासाठी हा लढा मनोजदादांनी उभा केलेला आहे. गरजवंत मराठ्यांचा लढा आहे आणि महाराष्ट्र राज्यातल्या सर्व मराठा तरुणांना, सर्व मराठा लोकांना आमचं आवाहन असेल की सर्वांनी सर्वांनी एकमुखानं आपण मनोजदादाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहायचंय आणि कसल्याही प्रकारची माघार घ्यायची नाही.
कुठं जायचंय आता? कुठं जायचंय?
हा खितपत पडलेला मराठा समाज कुठंतरी मनोजदादामुळे कुठंतरी त्यांना आरक्षण भेटलं होतं, कुठंतरी विकासाच्या प्रवाहामध्ये हा समाज आला होता आणि मनोजदादा हा आमचे दैवत आहेत आणि दादानी दिलेला आदेश आमच्यासाठी अंतिम आहे. दादा म्हणले निघायचं, आम्ही निघलो. दादासाठी देह सोडायची पण तयारी आहे आमची. मी आता माझी बॅग भरली आहे, बॅग मध्ये कोलगेट घेतला आहे, टावेल घेतला आहे, दोन ड्रेस सोबत घेतले आहेत आणि खायचं गाडीमध्ये सामान पण घेतलेलं आहे. मी कमीत कमी एक महिन्याची तयारी करून चाललो आहे मुंबईला.
गावातून कमीत कमी एक 150 ते 200 लोक आमचे मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत.
मग लक्ष्मण नवले.
बरं बरं राहणार कुठे आले तुम्ही?
भडंगवाडी.
बरं बरं कशा प्रकारे तयारी आज मुंबईला चाललेत लोक सरे महाराष्ट्रातले?
मुंबईला आरक्षणमुळं चालले.
बरं बरं
आरक्षण द्यायला पाहिजे. कुणबी कुणबी मराठा, कुणबी मराठा.
हां हां हां
मग आता कुणबी मराठा म्हणते, मग कुणबी मराठ्याच्या जीवावर सगळं जग जगत आहे. मुंबईतले लोक, सगळ्या दुनियातले लोक कबड कष्ट करून कुणबी मराठा यांना पोशितो. मग हे देवेंद्र फडला दिसत नाही का की सगळ्या जगाला पोशिणार आहे हे माणूस कष्ट करून, यांना आरक्षण देऊन टाकावं. जे कष्ट करीत नाही, जे काहीच जगाला पोशित नाही त्यांना आरक्षण आहे. आणि हे सगळे लोकांची सेवा करते, सगळ्या लोकाला जाणीते, सगळ्या लोकाला खाऊ घालते, यांच्या मालाला भाव नाही, यांचे काय हाल चालले आहेत हे त्यांना दिसत नाही का? तर त्यांनी हे आरक्षण देऊन टाकायला पाहिजे.
बरं, काय साहित्य आता सोबत घेऊन काय चाललात तुम्ही आता मुंबईला?
सगळं आता खाया प्यायचं सगळं साहित्य घेऊन चालू. हातोरणं पांघरुणं.
किती दिवसासाठी, किती दिवस पुरल?
तिथं किती काय दिवस आरक्षण भेटूस तर जेवढ्या दिवस लागेल तेवढ्या दिवस तिथं राहायचं.
बरं, किती लोक चालले आता भडंगवाडीमधून?
भडंगवाडीमधून 200-400 लोक चालले.
बरं बरं काय वाहन काय केलेत?
ट्रका केल्यात, पिकअप केलेत, आपापल्या परीने वाहनं लावलेत लय मोठे.
2 वर्ष झाले जरांगे पाटील उपोषण करतेत, आंदोलन करतेत आरक्षणाविषयी. याविषयी काय सांगता तुम्ही? जरांगे दादाविषयी काय बोलणार आहेत?
जरांगे पाटीलजी उपोषणाला बसतेत ते खऱ्यांनी बसलेत ना, आरक्षणमुळं सगळ्या जनतेचं कल्याण व्हावं म्हणून बसलेत ते.
धन्यवाद. चालेल. बरं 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 थोडं थोडं साईडला घ्या, थोडं थोडं साईडला द्या, असं थोडं
महिला मंडळ राहू बा, त्यांना बी घ्या सगळ्याला कॅमेरा.
घ्या घ्या घ्या.
अरुण.
नारळ पुढे घ्या सर, नारळ फोडा, नारळ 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 फोडा तुम्ही.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा. आता कुठं जायचं? आता कुठं जायचं?
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा.
माझं नाव प्रकाश पायगडे, मी राहणार भडंगवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बरं, आता 29 तारखेपासून मुंबई ठिकाणी उपोषण सुरू होते जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, याविषयी काय सांगताल आपण?
दादा, आम्ही खूपदा दादांच्या मागं उभा राहिलो होतो आणि आमची अशी इच्छा होती की आम्हाला आरक्षण मिळावं म्हणून, कारण आमचं तर शिक्षण झाले नाही, मी हॉटेलला काम करतो आणि आमची अशी इच्छा होती. दादांनी खूपदा सांगितलं आहे की मी 29 तारखेला येणार आहेत, 29 तारखेला येणार आहेत, पण आजकाल सरकार म्हणायला लागलं की तुम्ही आज आरक्षण तुमचं रद्द करा आणि पुढच्या वाढून घ्या. मग दादाने यांना 2-3 महिने टाईम दिला होता, तेव्हा का नाही बरं हा लोक आम्हाला म्हणले की पुढच्या वेळेस तुम्ही आरक्षणासाठी एक तर लांबा गणपती पिरियड आहे बाबा. पण आम्ही आमचं ठरवलं होतं ना दादांनी की आम्हाला यावंच लागतंय म्हणून, आम्हाला जाणंच काम आहे ना. ही आता माझी गाडी आहे, मी या गाडीत सगळं माझं सामान टाकलं आहे, 1-1.5 महिना पूर्ण असं राशन पाणी घेतलं आहे, माझी आई मला वाटा लावायला आली आणि हे लोकांचं आज असं अचानक ठरवतात की नाही आता तुम्ही काय आरक्षणाला येऊ नका म्हणून, असं कुठं असतं का भाऊ? सरकारला कळायला पाहिजे ना थोडंफार. यांनी आम्ही 3 महिने टाईम दिला होता, यांनी आम्हाला अगोदर सांगायचं ना तुम्ही गणपती पेठ झाल्याच्या नंतर या बा, आता नाही ना शक्य होणार ते. आम्ही आमचं सगळं साहित्य घेऊन निघालो होतो, आमचे कामधंदे आवरून आम्ही आमच्या पद्धतीने चाललो दादा मुंबईसाठी. आरक्षणच पाहिजे ना आम्हाला.
नाव काय आपलं?
माझं नाव चंद्रसेन लक्ष्मण बगाड.
बरं, आता अंतिम टप्प्यामध्ये आरक्षणाची लढाई सुरू आहे, 29 तारखेला आता आंदोलन सुरू होते जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, काय सांगताल याविषयी आपण?
मी एवढंच सांगू इच्छितो, ममय वंशो जीवलोके जीवभूत सनातनः मनषष्ठानींद्रियाणि प्रकृतिस्थानी करिष्यति. या न्यायाप्रमाणे मनोजदादा जरांगे हे आज या कलियुगामध्ये नव्हे नव्हे मानव नव्हे तर हा एक भगवंताचा अंश आहे आणि मानवाच्या रूपात अवतरित झालेला आहे. कारण ह्या छत्रपती समाजाला फार पूर्वीपासून छळ सहन करीत यावा लागलेला आहे. ओरिजिनल छत्रपती समाज हा आमचा आहे. आम्हाला आरक्षण द्यावंच लागेल, सरकारला आमच्यासाठी विचार करावा लागेल, कारण राजपूतसारखा हा समाज त्यांच्याही पुढे धाव घेणारा हा समाज मराठा समाज आहे आणि आमचा हक्क आम्ही पहिल्यापासून आमच्या नसानसात छत्रपती आहेत आणि आम्ही स्वतः छत्रपतीसारखा अनुभव आम्ही जीवन जगत आलेलो आहेत. आणि आम्हाला आता ही वेळ तिथं मुंबईमध्ये येण्याची तुम्ही 3 महिन्याचा अल्टिमेटम देऊनसुद्धा तुम्ही काही विचार केलेला नाही सरकारने. या मराठा समाजासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागेल. मोदी साहेबांनासुद्धा माझी नम्रतेची विनंती आहे की या आरक्षणाच्या बाऱ्यामध्ये तुम्ही लक्ष घाला. फडणवीस साहेबांनासुद्धा सांगणं आहे की मराठा समाजांना पुरेपूर त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या, ही माझी सर्व सनातन धर्मासाठी विनंती आहे. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो सरकारला की हे सर्व गाव सनातन धर्माचं गाव आहे. ह्या मादळमोहीखाली 12 वाड्या आणि 13वी मादळमोही आहे. सर्व सनातन बांधव आहेत. हा मराठा एकदा पेटल्यावर पुन्हा माघार घेणार नाही आहे. ही सर्व सकल सरकारनेही याची नोंद घ्यावी ही सर्वांना नम्रतेची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे. आज हा मराठा समाजाचा विद्यार्थी आज 2, 5, 10 मार्काहून घरी परत येऊन आत्महत्या करण्यास प्रवृत्त होत आहे. याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. यामुळे सरकारने याच्यावर ठोस निर्णय काहीतरी घ्यावा ही सर्व सरकारला विनंती आहे. सर्व मराठा बांधवांची सरकारला विनंती आहे.
एक मराठा,
धन्यवाद.
लाख मराठा,
एक मराठा.
लाख मराठा.